महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कौटुंबिक कार्यक्रमानिमित्त महाबळेश्वर तालुक्यातील दरे या आपल्या मूळ गावी आलेले असून मंगळवारपासून त्यांचा हा दौरा दरे या गावी आहे. मंगळवारपासून ते मुक्कामी आलेले असून दरम्यान त्यांनी बुधवारी आपल्या वडिलोपार्जित शेतीमध्ये शेती कामामध्ये व्यस्त राहिले. एकनाथ शिंदे हे शेती कामामध्ये व्यस्त राहिले असून त्यांनी यावेळी शेती मशागतीची कामे देखील केली. त्याचबरोबर रोटावेटर शेती रोटावेटरच्या माध्यमातून शेतीच्या कामात ते दुपारपर्यंत व्यस्त राहिले. या दरम्यान त्यांनी शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यांशी मुक्तपणे संवाद देखील साधला. यावेळी पत्रकारांशी बोलताना एकनाथ शिंदे यांनी विरोधकांवर सडकून टीका केली. उद्धव ठाकरेंसह सर्व विरोधकांवर त्यांनी यावेळी सडकून टीका केली. दरे येथे पत्रकारांशी एकनाथ शिंदे यांनी संवाद साधला.
ठाकरेंनी काल आपल्यावर टीका केली. मिंदेंनी बाळासाहेब ठाकरेंचे विचार सोडले आणि यांच्यासमोर महाराष्ट्र ओरबडला जातोय, तरी सुद्धा शेपूट अ, आ- शेपूट घालून हे खुर्चीत बसून आहेत.
त्याच्यावर मी काल बोललो, लांडग्यानी वाघाचं कातडं पांघरून लांडगा वाघ होत नाही, त्याला वाघाचं काळीज लागतं. वाघ एकच, बाळासाहेब ठाकरे. आणि त्यांनी त्यांचे विचार जे आहेत, त्यांचे विचार हिंदुत्वाचे ज्वलंत विचार, ते घेऊन आम्ही पुढे चाललोय. बाळासाहेबांचे विचार सोडले कोणी? सरकार स्थापन करताना जे बाळासाहेबांनी ज्या काँग्रेसला दूर ठेवलं, माझी काँग्रेस होईल शिवसेना त्यावेळेस मी माझं दुकान बंद करेन असं जाहीरपणे वक्तव्य बाळासाहेबांनी केलं. मग मिंदेपणा कोणी केला? सगळ्यात मोठा मिंदा कोण? याचा विचार जनतेने केला आहे. त्यासाठी खुर्चीसाठी मुख्यमंत्री पदासाठी बाळासाहेबांचे विचार त्यागले, बाळासाहेबांची भूमिका सोडली आणि स्वार्थासाठी ज्या लोकांनी या महाराष्ट्रातल्या जनतेने शिवसेना भाजप युती म्हणून निवडून दिलं होतं त्यांच्याही पाठीत खंजीर खुपसला, मित्र पक्षाच्या पाठीत खंजीर खुपसला. मग गद्दारी कोणी केली? मग मिंदेपणा कोणी केला? बाळासाहेबांसारखे कपडे आणि बाळासाहेबांसारख्या रुद्राक्षाच्या माळा घालून बाळासाहेब होता येत नाही. बाळासाहेबांचे विचार असावे लागतात. ते विचार त्यांनी सोडले आहेत. त्यांना मोदींवर देखील, माझ्यावर तर केली, परंतु मोदीवर मोदींवर पण टीका केली. त्यांना काय अधिकार आहे? काय अधिकार आहे? ज्या मोदी साहेबांनी बाळासाहेबांचं स्वप्न जे तीनशे सत्तर कलम हटवण्याचं काश्मीरमधलं आणि त्याचबरोबर राम मंदिर बांधण्याचं स्वप्न, जसं करोडो राम भक्तांचं स्वप्न होतं तसं बाळासाहेबांचं स्वप्न होतं. बाळासाहेबांचं स्वप्न मोदी साहेबांनी पूर्ण केलं. खरं म्हणजे त्यांचे आभार मानले पाहिजे होते, त्यांना साष्टांग दंडवत घातला पाहिजे होता, परंतु ते कसं शक्य आहे? दंडवत लोटांगण काँग्रेसच्या खाली घालायला लागलेत ते. पब्लिक है सब जानती है.
साहेब राज
एक निव येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याचं उत्तर या बेमानीचं आणि मिंदेपणाचं उत्तर त्यांना जनता देईल.
ब- खिचडी घोटाळा केला, ज्यांनी डेड बॉडी बॅगमध्ये घोटाळा केला, जे खिचडी चोर, जे कफन चोर असं म्हणायचं का आम्ही? अशा लोकांना कसं काय लोक सत्तेत देणार परत आणून? ल- घरी बसलेल्या लोकांना लोक सत्तेत आणतात. आज ट्वेंटी फोर बाय सेवन आम्ही काम करतोय. केंद्र सरकारचं देखील पाठबळ आहे. आज केंद्र सरकारने देखील अनेक योजनांना पैसे दिलेत आणि म्हणून मोदी साहेबांना आम्ही उद्घाटनाला बोलवतो. असं कधी झालं का? भूमिपूजन पण त्याच व्यक्तीने केलं आणि उद्घाटन पण. हे आज होतंय कारण याला नियती आणि नीतिमत्ता साप लागते.